बजरंगनगर कुपवाड येथे मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेतून रस्त्याच्या साईड पट्ट्याच्या कामाला प्रारंभ झाला. बजरंगनगर कुपवाड येथे झालेल्या कार्यक्रमास डॉक्टर राम लाडे, आबा सरगर, मेजर अनिल चौगुले, शिवा सुतार, बाबासाहेब ओलेकर, मारुती सरगर, अशोक चौडाश, साहेबराव पुजारी, भीमराव थोरबोले, इराप्पा पटेवार, महातेश मठपती यांच्यासह अनेक नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. काम मार्गी लावल्याबद्दल नागरिकांच्या वतीने श्री व सौ मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. जवळपास 13 लाख रुपयांचे काम असून काम मार्गी लागल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. सौ सविता मोहिते या नगरसेविका असताना काम मंजूर करून घेतले होते.
मध्ये केली संगीताताईंनी भरपूर कामं केले की नाही, साईड पट्टीचे वगैरे कामं केले. त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन केले. पदोपदी ईश्वरचरणी प्रार्थना. जय.
त्यांनी साईड पट्टीचं काम पूर्ण केलेलं आहे. त्याचा हा उद्घाटन सोहळा झाला. यानंतर मी या प्रभू रामचंद्रांना नमस्कार नतमस्तक होऊन विनंती करते की त्यांच्याकडून आणि याच्यापेक्षा आणखीन काम, चांगलं काम, त्यांच्याकडे उत्कृष्ट काम होऊ दे, हीच मी प्रभू रामचंद्र ईश्वरचरणी प्रार्थना करते.